आज साडेनऊ वाजता रात्रीचा वेळ आहे. कैलासवासी अतुल प्रल्हाद पाडळे, राहणार वाकडी, यांचा एक मे रोजी घाटनांद्रा येथे निसर्ग हॉटेलवर काही जातीवादी मानसिकतेतून आमच्या आदिवासी युवकाचा हत्याकांड करण्यात आलं. एक मे हा महाराष्ट्र दिन आहे. या दिवशी महाराष्ट्राची स्वातंत्र्य स्थापना झाली, परंतु या अजिंठा डोंगरपट्ट्यामध्ये अजूनही आदिवासीला कुठलं स्थान नाही. पोटाची उपजीविका भाग भागवण्यासाठी स्वतःचं घर सोडून दुसऱ्याकडे कामाला जाणारा हा हा आदिवासीच्या युवकाचा क्रूरपणे हत्या केल्या जाते. आणि हा जो युवक होता हा त्याच्या भावाच्या लग्नासाठी हाट हॉटेल मालकाला आणि मॅनेजरला भावाचं लग्न करायचं म्हणून आपला पगार मागतो आणि त्याच दिवशी त्याची क्रूरपणे रात्रीला हत्या करण्यात येते. मित्रांनो, तुमच्यापर्यंत प्रिंट मीडियाच्या माध्यमातून बातमी आली असेल की या अतुल पाडळ्याची गुप्तगो अंगाला गुप्त अंगाला जवळपास ठेसून मारण्याचं काम हे असल्या जातीवादी मानसिकतेच्या आरोपीने केलेलं आहे. या आरोपीवर मोका अंतर्गत गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता मित्रांनो, पण तो परंतु इथंही आमची जात बघितल्या जाते. या कुटुंबाला भेट देण्यासाठी आतापर्यंत कोणताही लोकप्रतिनिधी आला नाही, सामाजिक नेता आलेला नाही. म्हणजे आमचा मृत्यू झाल्यावर देखील आमची तुम्हाला जात दिसते हा भावनेतून लोक आमच्यासोबत वागू लागल्यात. आणि पोलीस पर्सनल देखील सांगायचं आहेत की या प्रकरणामध्ये आरोपीला कठोरात कठोर शासन झालं पाहिजे. या माऊलीच्या घराचा उदरनिर्वाह भागवण्यासाठी ज्या अतुलने कडी परिश्रम घेतले आणि रात्रीच्या नाईटला जवळपास बारा वाजेपर्यंत हॉटेल चालवायचा, अशा अवस्थेमध्ये जर का पगार द्या मागितला म्हणून जर का तिची हत्या करता करण्यात येत असेल तर किती दुर्भाग्य समजावं लागेल आमच्या समाजाचं. ज्या वडिलाचा डोक्याच्या वरचा लेख जातो तेव्हा समजते की मुलाचा आधार काय असतो. ज्या आईच्या डोक्याच्या वर जो मुलगा आहे या असला आधार या जातीवादी लोकांनी हिरवून घेण्याचं काम हे तिथल्या हॉटेल मालकांनी आणि मॅनेजरनी केलेले आहेत. या आरोपीवर कठोर कारवाई का होत नाही? या मस्तीवान जो हॉटेल मालक आहे याला पैशाची गुरमी असल्यासारखं हा वागू लागतो. आणि जोपर्यंत या हॉटेल मालकाला मला एकच सांगायचं आहे की या संविधानामध्ये आणि कायद्यामध्ये एवढी ताकद आहे की तुझा पैशाचा माज हा चालणार नाही. आणि शासनाला देखील विनंती करून सांगायचं आहे की या आरोपीवर मोका अंतर्गत गुन्हा का दाखल होत नाही, या आरोपीची प्रॉपर्टी जप्त का होत नाही? शासनानं या प्रकरणाची दखल घ्यावी आणि या भोकरदन जाफराबाद विधानसभाचे विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोष भाऊंना देखील विनंती करून सांगायची आहे की या कुटुंबाची परिस्थिती एकदम हालाकीची आहे. परप्रांतामध्ये ह्या कुटुंबाने आतापर्यंत ऊसतोडी वेगवेगळ्या शेतामध्ये जाण्याचं काम हे इथल्या कुटुंबाने केलेलं आहे. यांना देखील आपण मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करावा. जवळपास वीस ते पंचवीस लक्ष रुपयाची मदत ही या कुटुंबाला करण्यात यावी अशी मी मागणी संतोष भाऊंना आमदार या नात्याने करू इच्छितो. आणि सामाजिक क्षेत्रातील सर्व संघटनेच्या लोकांना देखील एक विनंती करून सांगू इच्छितो की या कुटुंबाला भेट द्या, यांची परिस्थिती जाणून घ्या. असल्या परिस्थितीमध्ये जगणारा हा आपला कुटुंबीय यांना आपण एक वेळेस आवश्यक भेट दिली पाहिजे. आणि यांना अत्यंत यांची आर्थिक परिस्थिती बिकटची आहे. यांच्या अतुल यांच्या भावाचं लग्न करण्यासाठी यांनी पगार मागलं म्हणून त्याची हत्या करण्यात येते. याच्या इथलं दुर्दैव काय समजावं लागणार आपल्या समाज बांधवाचं. मित्रांनो, या सरकारला देखील लाज वाटायला पाहिजे आणि इलेक्ट्रिक मीडियाला देखील लाज वाटायला पाहिजे. कोणत्याही लोकप्रतिनिधी असल्या हत्याकांडावर बोलायला तयार नाही. एका ठिकाणी जसं इतर समाजामध्ये जर का असल्या प्रकारचं हत्याकांड झालं तर वेगवेगळ्या इलेक्ट्रिक मीडियाला बातम्या लागत्या, वेगवेगळा प्रतिनिधी हा विधान भवनात बोलतो, मंत्रालयात बोलतो. मग आमचा आदिवासीचं लेकरू मेलं तर तुम्हाला तुमचं काय दातखिळी बसते का? हा आमचा लोकप्रतिनिधीला प्रश्न आहे. म्हणजे आमच्या समाजाला काही भावना नाही का? आमचंही जगणं तुम्ही माणूस म्हणून मान्य करा. एक आमचं असलं कुत्रं वगैरे मांजर मेल्यावर असल्या प्रकारचं आमचं जगणं म्हणून तुम्ही मान्य करणार आहात का? लाज वाटायला पाहिजे शासनाला देखील की या असल्या एवढ्या मोठ्या तरुणाला वेगवेगळ्या प्रकारे असं गुप्त अंग ठेचून मारलं जातं आणि हे शासन गप्प गडीना गुप्त्यात बसते. या जिल्ह्यामध्ये ना सत्ताधारी बोलायला तयार आहे, ना विरोधक बोलायला तयार आहेत, ना या कुटुंबाची भेट घ्यायला तयार आहेत. म्हणजे ज्या वेळेस तुम्हाला मतदान लागतं त्याच वेळेस तुम्ही आमच्याकडे येणार का? आमचं हजारो शेकडो मतदान तुमच्या पारड्यामध्ये पाडून घ्यायचं आणि न्याय द्यायचा वेळ येतो तेव्हा गुप्त्यात घरगड्यावानी घरात बसायचं काम करायचं का? या माऊलीचं बघा काय अवस्था झाली आहे. आठ दिवस झाले या प्रकरणाला कोणी लक्ष द्यायला तयार नाही. मग जेव्हा मतदान येतं तेव्हाच नेतेगिरी तुम्हाला सुचते का? तेव्हाच तुम्ही गावागावी फिरणार का? या प्रकरणामध्ये आमच्या अतुल पाडळेला न्याय मिळाला पाहिजे. आम्हाला कोणत्याही प्रकारचं वेगळं हे नको आहेत, आम्हाला फक्त न्याय पाहिजे. या भूमिकेत अतुल पाडळे यांचा परिवार आहे आणि या प्रकरणामध्ये लोकप्रतिनिधींनी पुढाकार घ्यावा, विरोधी पक्षाने देखील पुढाकार घ्यावा, नाही तर आम्हाला जात म्हणून हिनवून टाकण्याचं काम हे आतापर्यंत केलं, असं हिनवू नका. आमचंही जगणं हे माणूस म्हणून मान्य करा अशी विनंती मी करू इच्छितो.